All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. हडपसर नगर पर्यावरण संरक्षण गतिविधी व मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने रामटेकडी इंडस्ट्रियल एरिया टँकर पॉईंट येथील वन विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेले जंगलामध्ये बदामाचे शंभरपेक्षा जास्त वृक्षारोपण लावण्यात आले. हे वृक्ष लागवडी करण्याचे कारण की आजच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षाची कत्तल होत आहे. पर्यावरणाला पोषक वातावरण बनवण्यासाठी आणि वसुंधरेला वाचवण्यासाठी हे उपक्रम प्रत्येक वर्षी राबवण्यात येते. यावेळेस ही उपक्रम वन विभागाच्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन राबवण्यात आले. यावेळी वन विभागाचे अधिकारी मधुकर गोडगे साहेब तसेच हडपसर पर्यावरण गतिविधीचे भाग्यसंयोजक अजयजी स्वामी, अनय महाजन तसेच मानव सेवा चॅरि चॅरिटेबल ट्रस्ट सल्लागार शक्तिसिंह कल्याणी हे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम पार पडला. ही बातमी वर्त संकलन केली आहे महिला उपसंपादक शबाना शेख यांनी.